आणि यानंतर Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे सध्या बोलतायत, थेट जाऊया.
ची कमिटी, टीम्स कशा करायच्या याची एक साधारण मोठा मोठा अशी एक चर्चा झाली आज सकाळी. आणि पुढचे 20-25 दिवस जी काय इलेक्शन राहील, 22-25 दिवस, त्याच्यामध्ये कशा जबाबदाऱ्या वाटून घ्यायच्या याच्यासाठी आम्ही आज भेटलो.
काही आज एक पाऊल आपल्याला पुढे पडल्याचं पाहायला मिळालं, खास करून चंद्राबाबत. दोन्ही राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर एकत्र येतात अशी माहिती मिळते. आगामी काळात हाच जो टप्पा आहे हा पुढचा आम्हाला एक टप्पा पाहायला मिळू शकतो का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल, करण्याच्या ज्या काही चर्चा मागच्या काळात सुरू होत्या त्या खरंच होऊ शकतात का?
एकतर मला वाटतं शशिकांत शिंदेजींनी याचं उत्तर तुमच्या चॅनलवरच तुम्ही ऑलरेडी दाखवताय, त्याच्यामुळे वेगळं जेव्हा प्रदेशाध्यक्ष काही बोलले आहेत त्याच्यात वेगळं अजून मला बोलायची मला वाटत नाही फारशी गरज आहे. पण अर्थातच स्थानिक पातळीवर आज सकाळीच चर्चा झाली की अनेक ठिकाणी अनेक पक्ष स्थानिक मुद्दे, स्थानिक प्रश्न याच्यावर बरेच परम्युटेशन कॉम्बिनेशन पुढच्या काही दिवसात तुम्हाला सगळ्यांनाच दिसतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक पुढच्या 2-4 दिवसात पूर्ण स्पष्ट चित्र राज्याचं सगळ्याच पक्षांचं तुम्हाला दिसेल.
पण असं काही योगायोग आहे का एकत्र काही दिवसामध्ये
मी खरं तर माहिती नाही घेतलेली, मी तुमच्या चॅनलवरच शिंदे साहेबांचं स्टेटमेंट पाहिलंय, त्याच्यामुळे ती मी तुम्हाला मगाशी म्हणले तसंच की.
महाराष्ट्रभर आपण जात आहे?